बातमी आहे पूजा खेडकर प्रकरणी. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर हिच्या कोठडीत दोन दिवसांची वाढ करण्यात आली आहे. शेतकऱ्याला पिस्तूल दाखवत धमकावल्याप्रकरणी तिला कोठडी बजावण्यात आली आहे. मनोरमा खेडकरची पिस्तूल गाडी जप्त करण्यात आली आहे. शेतकऱ्याला पिस्तूल दाखवत धमकावल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. याबाबत अधिकची माहिती देण्यासाठी आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे पुण्याचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, या प्रकरणी अधिकची माहिती.
हो, नक्कीच. मावळमधील शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवत धमकवल्याप्रकरणी मनोरमा खेडकर यांना Pune ग्रामीण पोलिसांनी महाड येथून अटक केली होती. त्यांना खरं तर आजपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. आज दुपारी त्यांना न्यायालयात हजर केलं. त्यावेळी सरकारी पक्षाकडून आणि बचाव पक्षाकडून जोरदार युक्तिवाद करण्यात आला, परंतु सरकारी पक्षाकडून ज्यावेळी हा गुन्हा घडलेला होता त्यावेळी त्यांच्यासोबत असलेले साथीदार जे आहेत किंवा त्या ठिकाणी कंटेनरचा वाद झाला होता याचा तपास बाकी आहे आणि या तपासासाठी मनोरमा खेडकर यांची पोलीस कोठडी वाढवून द्यावी अशी मागणी करण्यात आली होती. खरं तर बचाव पक्षाने याला विरोध केला होता, तरीही न्यायालयाने मनोरमा खेडकर यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी वाढवून दिलेली आहे आणि उरलेल्या दोन दिवसात जो आहे तो पूर्ण तपास करा असा Pune ग्रामीण पोलिसांना न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर या सुनावणी दरम्यान मनोरमा खेडकर यांनी वेळेवर खायला देत नसल्याची देखील तक्रार केलेली आहे. त्याबाबत न्यायालयाने Pune ग्रामीण पोलिसांना सीसीटीव्ही फुटेज मागवलेले आहे आणि ही सर्वात मोठी बातमी आहे की Pune ग्रामीण पोलिसांना मनोरमा खेडकर यांची दोन दिवस पोलीस कोठडी वाढवून दिलेली आहे आणि पुढील दोन दिवस Pune ग्रामीण पोलिसांची गुन्हे.
जी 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 धन्यवाद अजिंक्य दिलेल्या या माहितीबद्दल.